जय शिवराय शेतकरी मित्रांनो, तर मराठवाड्याची तहान भागवणारं जायकवाडी धरण हे सध्या वेगाने भरत आहे. जायकवाडी धरणाची वेगाने 75कडे वाटचालही चालू असून उद्या संध्याकाळपर्यंत जायकवाडी धरण हे 75% भरणार असल्याची माहिती मिळाली आहे. मग शेतकरी मित्रांनो, आता सध्या जायकवाडी धरणात नेमकी पाणीसाठा किती जमा झालेला आहे आणि आवक ही किती प्रमाणात येत आहे हे पाहूयात आपल्या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून. त्या अगोदर मित्रांनो, एक नम्र विनंती की आपल्या यूट्यूब चॅनलवरती नवीनच असाल, पहिल्यांदाच आले असाल तर नक्कीच सबस्क्राईब करा, जेणेकरून अशाच नवनवीन अपडेट आम्ही तुम्हा सर्वांकरिता घेऊन येत असतो. तर शेतकरी मित्रांनो, आज शनिवार 12 जुलै 2025. आज सकाळच्या अपडेटनुसार जायकवाडी धरणाच्या एकूण पाणीसाठा हा 82.6 TMC एवढा झाला आहे. तर यामधील उपयुक्त पाणीसाठा हा 56.10 TMC एवढा आहे. सध्या जायकवाडी धरणात 20,291 क्युसेकने आवकही येत आहे, म्हणजेच कालच्या तुलनेत आज आवक किंचित घटलेली आहे. तर मित्रांनो, आजच्या अपडेटनुसार जायकवाडी धरण हे 73.19% भरले आहे आणि आपण जर पाहिलं तर 1 जूनपासून तर 12 जुलैपर्यंत जायकवाडी धरणात एकूण 35 TMC पाणी जमा झाल्याने मराठवाड्यातील शेतकरी बांधवांसाठी दिलासादायक अपडेट आहे. अशाच अपडेटसाठी चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा.